नमस्कार, मी डॉक्टर सौ Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आजचा व्हिडिओ हा खास डायबेटीसच्या रुग्णांच्यासाठी आहे. घरोघरी डायबिटीस आहे, त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो सर्वांच्यासाठी उपयोगी असणार आहे. ज्यांना डायबिटीस नाही त्यांनीसुद्धा जरूर बघा. बऱ्याच वेळेला आपल्याला जेव्हा डॉक्टर सांगतात की नाही शुगर तपासणी करून घेतली पाहिजे, शुगर तपासणी करून घेतली पाहिजे, किंवा साधारणतः 45 वयानंतर किंवा पिरियड गेल्यानंतर अशा वेळेला आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला डायबिटीस आहे का बघूया, आपल्या घराण्यात डायबिटीस आहे, आपल्या भावाला आहे, आपल्या आईवडिलांना आहे, तर मग आपणही आपल्याला डायबिटीस होईल का काय, आपल्याला डायबिटीस आहे का किंवा प्री डायबेटिक आहोत का आपण, असं आपल्याला वाटत असतं. आणि मग त्यावेळेला अशा वेळेला काय करायचं? जर का तुम्ही प्री डायबेटिक असाल तर मग अजूनही ब्लडमध्ये शुगर आलेली नसते आणि मग त्यामुळे ती डिटेक्ट होत नाही आणि त्यामुळे आपल्याला कळत नाही की आपण प्री डायबेटिक आहोत की नाही. बऱ्याच वेळेला आजकाल तरुण मुलंसुद्धा विचारतात की मॅडम ते प्री डायबेटिक असेल तर मग आम्हाला आमची लाईफस्टाईल चेंज करता येईल, आमचं खाणंपिणं सुधारता येईल, व्यायाम करता येईल, आम्हाला आमचं राहणीमान बदलता येईल आणि त्यामुळे आम्हाला कळेल का आधी की आम्हाला डायबिटीस होऊ नये म्हणून काय करावं. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय. तर तुम्हाला एक सांगते की आपल्याकडे आपण नॉर्मल जे आपण ब्लड शुगर बघतो, एकतर तुमच्याकडे ग्लुकोमीटर असू शकतं, त्यावर तुम्ही ब्लड शुगर बघता किंवा तुम्ही लॅबमध्ये जाऊन ब्लड शुगर बघता. मग त्यासाठी आपल्याला नेहमी असं असतं की सकाळी आपण उपाशीपोटी जायचं, पुन्हा जेवल्यावर 1 तासाने जायचं, हे नॉर्मली आपल्याला शक्य होत नाही किंवा अडचणीचं वाटतं. त्यामुळे नॉर्मल डायबिटीस झालेल्या रुग्णसुद्धा वरचेवर शुगर तपासणी करून घेत नाहीत, कारण की न्यायला आणायला कोणीतरी लागतो, दोन दोन वेळा जायचं, पुन्हा रिपोर्ट आणायला जायचं, खूप किचकट काम आहे असं वाटतं आणि त्यामुळे नॉर्मलीसुद्धा शुगर तपासली जात नाही डायबिटीसच्या रुग्णांचीसुद्धा. तर मग अशा वेळेला काय करायचं, तर रक्तातली HbA1c, haemoglobin A1C नावाची ती टेस्ट आहे, ती जर का तुम्ही केली तर गेले 3 महिने तुमच्या ब्लडमध्ये शुगर किती आहे, किती येते आहे, किती वाढती आहे हे सर्व तुम्हाला कळतं. म्हणजे मॅक्झिमम कितीपर्यंत जाती आहे, मिनिमम कितीपर्यंत जाती आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये कळतं. तर त्यामुळे HbA1c नावाची जी टेस्ट आहे, रक्तातली जी टेस्ट आहे, त्याच्यासाठी तुम्हाला उपाशीसुद्धा राहावं लागत नाही की तुम्ही जेवल्यावरती लगेच करायची, तासाने करायची, असंही काही नाही. तुम्ही ज्या वेळेला जाल त्यावेळेला ती HbA1c test जी आहे ती करून घेऊ शकता आणि रक्तातनं शिरेमधनं ते थोडंसं रक्त घेतात आणि त्या HbA1cचा रिपोर्ट तुम्हाला देतात. HbA1c म्हणजे काय हे आपण थोडक्यात बघू आणि ते पुढं पण त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगते.
Hb म्हटल्यावरती हिमोग्लोबिन, साधी गोष्ट आहे. हिमोग्लोबिन म्हणजे आपल्या रक्तामध्ये किती हिमोग्लोबिन आहे, आपण इतकं सहजपणे बोलत असतो. जे हिमोग्लोबिन आपल्या रक्तामध्ये आयर्न कॅरी करणारं जे प्रोटीन त्याला हिमोग्लोबिन म्हणतात. म्हणजे आपल्या लाल रक्त आणि म्हणून रक्ताचा जो रक्ताच्या पेशींचा जो आहे ज्या हिमोग्लोबिन कॅरी करतात त्याचा लाल असतो, म्हणून लाल रक्ताच्या पेशी, लाल रंगाच्या पेशी रक्त. तर हे जे आहे ह्याच्यात हिमोग्लोबिन आहे, तर हिमोग्लोबिन A1C अशी ही टेस्ट आहे. तर हिमोग्लोबिनचा आणि ब्लड शुगरचा काय एकमेकांशी काय संबंध आहे का, तर आहे. तर हे जे आपल्या शरीरामध्ये हे जे ग्लुकोज आहे, जे आपण आपल्या अन्नातून अन्नपदार्थातून जे ग्लुकोज आहे ते जर का प्रत्येक सेल्सला एनर्जी म्हणून हवं असेल तर ते ग्लुकोजचं एनर्जीमध्ये रूपांतर होण्यासाठी, प्रत्येक सेल्सला कार्य करण्यासाठी इन्सुलिनमार्फत ते जे ग्लुकोज आहे ते प्रत्येक सेल्सला एनर्जी म्हणून मिळत असतं. परंतु काही कारणामुळं इन्सुलिनचं प्रोडक्शन कमी झालं किंवा इन्सुलिन सेलमध्ये जाऊ शकत नाही आहे असं जर का असेल तर अशा वेळेला ते जे शुगर जी असते ती रक्तामध्ये वाहत जात राहते, परंतु ती प्रत्येक सेल्समध्ये जात नाही आणि त्यामुळे सेल्सला एनर्जी मिळत नाही, सेल्स दमायला लागतात, त्यांचं कार्य कमी व्हायला लागतं. तर ही हिमोग्लोबिन्स भोवती हिमोग्लोबिनला ही शुगर अटॅच होते. ही लाल रक्ताच्या लाल पेशींमध्ये ही शुगर अटॅच होते, म्हणून ते जे हिमोग्लोबिन असतं त्याला ग्लायकेटेड हिमोग्लोबिन असं म्हटलेलं आहे. म्हणजे थोडक्यात असं लक्षात घ्या की त्या हिमोग्लोबिन भोवती त्या शुगरचा कोटिंग चढतं. अगदी थोडक्यात म्हणायचं तर म्हणजे आपल्या रक्तामध्ये हे हिमोग्लोबिन असतं, हे शुगर कॅरी करायला लागतं. तर समजा हे शुगर जर का आपल्या रक्तातली जास्त असेल तर तो थर वाढेल आणि रक्तातली जर का शुगर कमी असेल तर थर कमी होईल, आणि जर का थर वाढला तर आपल्या शरीरातल्या लाल रक्ताच्या पेशी ह्या योग्य रीतीने काम करणार नाहीत, म्हणजे आपल्या शरीराला योग्य एनर्जी पुरवली जाणार नाही, आपण सारखे दमायला लागतो. तर असं हे हिमोग्लोबिनचं आणि वाढलेल्या रक्तातल्या साखरेचं असं हे नातं आहे. तर ह्याला आपण ग्लायकेटेड हिमोग्लोबिन असं म्हटलेलं आहे आणि हीच ती Hba1c ही टेस्ट आहे जी आपल्या रक्तातली शुगर दाखवते. आणि प्रत्येक तुम्हाला माहिती आहे लाल रक्ताची जी पेशी असते तर ती पेशी, ती सेल जी आहे ती प्रत्येक पेशी ही 3 महिने जिवंत राहते.
आणि दर 3 महिन्यानंतर ती मरते आणि नवीन रक्तातल्या पेशी तयार होत असतात. तर म्हणून हे जे ही आपल्याला Hba1c ही जी टेस्ट आहे ते आधीच्या 3 महिन्यामधला रिपोर्ट आपल्याला देत असते की आपलं शुगर किती कमी जास्त आहे किंवा आपली शुगर किती वाढत आहे. म्हणजे फक्त आपण कधी शुगर तपासायला जायचं असेल तर आदल्या दिवशी आपण अजिबात काय खात नाही, अजिबात गोड काही खात नाही, आपण जातो आणि मग ती शुगर कमी येते आणि आपल्याला असं वाटतं नाही माझी शुगर कमी आहे, माझी शुगर कमी आहे. पण इथं हे असं चालत नाही. Hba1c तुम्ही गेले 3 महिन्यात कसं किती किती कमी जास्त खाल्लेलं आहे हे सगळं त्याच्यामधनं कळतं. तुमची शुगरची लेवल कमी जास्त कशी होती आहे हे सगळं त्याच्यामध्ये कळतं. कारण की लाल रक्ताची जी पेशी असते, रक्तातल्या लाल रंगाच्या ज्या पेशी असतात त्या 3 महिने एक पेशी जगते आणि त्यानंतर ती मरते. तर म्हणून आपल्याला हे जे शुगर कोटिंग हिमोग्लोबिन त्या लाल रंगाच्या पेशीमध्ये असतं ते 3 महिन्याचा रिपोर्ट आपल्याला देतं. तर याच्यासाठी आपल्याला जेव्हा आपण हा रिपोर्ट असा आपला जेव्हा काढला जातो तो साधारणतः समजा प्री डायबेटिक आहे का हेही कळतं. कारण की समजा नॉर्मल रेंजमध्ये समजा 6.5च्या खाली जर का ही रेंज असेल, म्हणजे साधारणतः 5.5 आणि 6.5 ह्यामध्ये जर का Hba1c हे टेस्ट अशी आली तर मग त्याचा अर्थ तुम्ही प्री डायबेटिक आहात. 5.5च्या खाली जर का हा रिपोर्ट आला तर याचा अर्थ तुम्ही अगदी नॉर्मल आहे, तुम्हाला डायबिटीसची आत्ताच काही शंका नाही. आणि जर का 6.7च्या वरती जर का हा रिपोर्ट तुमचा दाखवायला, काही काहींचा 12 पण येतो, तर 6.7च्या वरती जर का हा रिपोर्ट यायला लागला तर याचा अर्थ तुम्हाला आता डायबिटीस डेव्हलप झालेला आहे, तुम्ही काळजी करायची गरज आहे. आणि जसं जसं हा रिपोर्ट वाढत जातो तसं तसं हे लक्षात यायला लागतं की समजा हा जर का रिपोर्ट जास्त आला तर याचा अर्थ तुम्हाला डायबिटीसचे जे कॉम्प्लिकेशन्स व्हायची खूप जास्त शक्यता आहे. म्हणजे तुमच्या डोळ्यावरती त्याचा अंधुक दिसायला लागेल, डोळ्यावरती परिणाम होईल, ज्याला आपण डायबेटिक रेटायनोपॅथी म्हणतो किंवा डायबेटीस न्यूरायटिस म्हणतो, की हातापायाच्या ज्या नर्व्ज आहेत की आपण चुनचुन चुनचुन होतं, जळजळ होतं किंवा मुंग्या येतात असं आपण म्हणत असतो, डायबेटीस न्यूरायटिस ज्याला आपण म्हणत असतो, तर हाही व्हायची शक्यता असते. तसंच डायबेटिक नेफ्रोपॅथी म्हणजे किडनीवरही त्याचा परिणाम व्हायची शक्यता असते. म्हणून हा Hba1c हा रिपोर्ट काढणं फार महत्त्वाचं आहे.
हा जर का 6.5, 6 ह्याच्या खालती असेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्ही प्रीडायबेटिक असायची शक्यता आहे. आणि जर का तुमचा 6.7 किंवा 6.7 किंवा 7, 7च्याहून वर जात असेल, जेवढा जास्त तेवढा तुमच्या शरीरावरल्या अवयवांना डायबेटीसचे कॉम्प्लिकेशन्स व्हायचा धोका जास्त. याच्यासाठी ही Hba1c हा रिपोर्ट काढणं फार महत्त्वाचं असतं, कारण की त्याच्यामुळे आपल्याला वेळीच आपल्या हार्टला काही धोका आहे का, आपल्या लंग्सना काही धोका आहे का, आपल्या इतर रक्तवाहिन्यांना काही धोका आहे का, किंवा आपल्या ब्रेनला काही धोका आहे का, किडनीना काही धोका आहे का, या सर्व गोष्टी ह्या Hba1c ह्या आपल्या रेंजवरून कळतात. त्यामुळं ही साधारणतः आपण 45 नंतर वर्षातनं एकदा तरी करून घेतली पाहिजे. खूप साधी सोपी आहे, त्यासाठी उपाशी राहावं लागत नाही. 2 दिवसातून 2-2 वेळा जाऊन रक्त तपासणीसुद्धा करावी लागत नाही. आणि जर का प्री डायबेटिक असाल तर त्या पण पद्धतीने तुम्हाला वेळेच तुमची लाईफस्टाईल चेंज करता येते, व्यायाम सुरू करता येतो, खाण्यापिण्यात बदल करू शकता तुम्ही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही शुगर जरी नुसती बंद केली तरी शुगर बंद करायचं, बाहेरचं खाणं पिणं, तेलकट तळलेलं, हाय कॅलरी फूड किंवा जे आजकाल आपण पिझ्झा, मॅगी वगैरे किंवा मैद्याचे जे पदार्थ आहेत, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत किंवा बाहेरचे जे आपण कोल्ड्रिंक्स वगैरे पित असतो, हे बाहेरचे ड्रिंक्स म्हणजे आपण प्रोसेस्ड ड्रिंक्स ज्याला आपण म्हणत असतो, तर हे ड्रिंक्स आणि हे बाहेरचं खाणं पिणं, हॉटेलचं खाणं पिणं, अति तेलकट तळलेलं खाणं पिणं बंद केलं तर आपोआपच तुमचं पुढच्या 3 महिन्यामधलं जे Hba1c आहे ते कमी यायला मदत होते. कारण तुम्ही हा प्रश्न विचारणारच आहात की Hba1c आमचं वाढलेलं आहे तर किती करावं. प्रत्येकाने आपल्या ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी आपलं Hba1c किती आहे ते तुम्ही कमेंटमध्ये लिहायला हरकत नाही. आणि तरुणपणी आजकाल कसं झालेलं आहे की तुमची लाईफस्टाईल चेंज झालेली आहे, तुम्हाला बैठं काम आहे, त्यामुळे जर का तुम्हाला डोकं फार दुखत असेल तर तुमचा एनर्जी कमी झाली असेल किंवा सारखी दमणूक वाटत असेल, डोळ्याला धुसर दिसत असेल किंवा हातापायाला नुसतं सारखं मुंग्या आल्यासारखं जर का होत असेल तर बऱ्याच वेळेला कसं होतं की आपल्याला असं वाटतं की नाही, एकदा आपण हिमोग्लोबिनही करून बघूया आणि रक्त तपासून बघूया, आणि आपण हिमोग्लोबिन बघतो, रक्त तपासून बघतो आणि शुगरही करून बघतो. समजा हाय ब्लड प्रेशर असेल तर ह्या लोकांनीसुद्धा नुसतीच जाऊन शुगर तपासण्यापेक्षा तुम्ही हिमोग्लोबिनसुद्धा तपासलं पाहिजे. म्हणजे आयर्न तुमच्या शरीरामध्ये किती आहे याच्यासाठीसुद्धा हिमोग्लोबिन तपासायला पाहिजे आणि Hba1c करायला पाहिजे.
बरं, कारण की HbA1 बऱ्याच वेळेला कसं असतं की तुम्ही ॲनिमिक असाल, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन जर का कमी असेल तर हे जे हिमोग्लोबिन आहे हे RBCs जे आहेत, काही ॲनिमियाचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये RBCs जे आहेत किंवा लाल रक्ताच्या ज्या पेशी आहेत त्या लवकर डाय होतात 3 महिन्याच्या आधी, आणि त्यामुळे तुमचा HbA1cचा रिपोर्ट हा कमी येऊ शकतो किंवा चुकीचा येऊ शकतो. बऱ्याच वेळेला कसं असतं, डिहायड्रेशन असतं, त्यामध्ये सुद्धा आपल्या चुकीचं हिमोग्लोबिन, म्हणजे डिहायड्रेशनमध्ये बऱ्याच वेळेला हिमोग्लोबिन जास्त दाखवलं जातं, आपल्याला वाटतं माझं हिमोग्लोबिन खूप चांगलं आहे. अशाही वेळेला HbA1c म्हणजे डायबेटीसची जी रक्तातली साखर तपासणारी जी ही टेस्ट आहे ही चुकीची दाखवली जाऊ शकते. आणि यासाठी म्हणूनच आपल्याला जेव्हा तुम्ही रक्त तपासायला जाता त्यावेळेला तुम्हाला ॲनिमिया आहे का किंवा हिमोग्लोबिनसुद्धा तपासणं फार आवश्यक आहे. म्हणजे हिमोग्लोबिन तपासणं आवश्यक आहे, त्याचप्रमाणे शुगर म्हणजे डायबिटीससाठी शुगरसुद्धा तपासणं, या दोन्ही गोष्टी फार आवश्यक आहेत. याच्यामुळे वेळेतच तुमच्या शरीरामध्ये काही महत्त्वाच्या अवयवांना प्रॉब्लेम होत असेल किंवा धोका पोहोचत असेल तर त्याची आपल्याला वेळेतच काळजी घेता येते. बऱ्याच वेळेला कसं असतं की खूप पेशंटमध्ये ॲनिमिया असतो आणि त्या ॲनिमियामुळे म्हणजे हिमोग्लोबिन कमी असतं आणि त्याच्यामुळे ते जी रक्तातली शुगर जी आहे ते सेल्स कमी असल्यामुळे काय होतं, हिमोग्लोबिन कमी आहे त्यामुळे रक्तातली शुगर ही त्याच्यावरती कोटिंग जास्त चढतं आणि ती जास्त दाखवली जाते, त्यामुळे HbA1c हे जास्तसुद्धा दाखवलं जाऊ शकतं. त्यामुळे कमी आणि जास्त ॲनिमिया असेल तर HbA1c ही जी टेस्ट आहे ही कमीसुद्धा दाखवू शकते किंवा जास्तसुद्धा दाखवू शकते. त्यामुळे ॲनिमिया रूल आऊट करणं किंवा ॲनिमिया का होतो आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे हिमोग्लोबिन तपासणंसुद्धा गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला ॲनिमिया का होतो तर बऱ्याच वेळेला तुमच्या किडनीलाही काही प्रॉब्लेम असू शकतो, यकृतालाही काही प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे सुद्धा तुम्हाला ॲनिमिया होऊ शकतो. म्हणजे तुमच्या खाण्यापिण्यातसुद्धा तुमचे बदल करायला आवश्यक असतं, लाईफस्टाईल चेंजेस करायची गरज असते आणि त्याचप्रमाणे तुमच्या शरीरामध्ये काही मोठे बदल होत असतील, बिघाड होत असतील तर त्यासाठी औषध योजनासुद्धा करणं आवश्यक असतं. त्यामुळे बरेच जण मला म्हणतात की नाही आम्हाला ॲनिमिया आहे, आम्ही मग त्याच्यासाठी आम्ही हे खातो ते खातो, परंतु नुसतं खाऊन हे उपयोग नसतं, तर तो ॲनिमिया का होतोय हे सुद्धा बघणं आवश्यक असतं. आणि याच्यासाठी सुद्धा HbA1c ही जी टेस्ट आहे, समजा तुम्ही जाड असाल, ओबेज असाल तर आणि तुमच्या घराण्यामध्ये जर का डायबिटीज असेल तर अशा वेळेला Hba1c test आणि हिमोग्लोबिन ह्या दोन्ही गोष्टी करणं फार आवश्यक आहे. कारण की जर का ॲनिमिया तुम्हाला डेव्हलप होत गेला तर त्याचा तुमच्या हार्टवरती सुद्धा परिणाम होतो, तुम्हाला पाल्पिटेशन होतं, हार्टला तुमच्या शरीराला एनर्जी पोहोचवण्यासाठी जास्त पंपिंग करायला लागतं, हार्टवरती प्रेशर येतं आणि त्यामुळे कदाचित तुमच्या हृदयाला धोकासुद्धा पोहोचवू शकतो. म्हणून बरेच आजकाल कसं झालेलं आहे की आपण डाएट फूड खातो, काही आपण डायबेटीस कमी करण्यासाठी म्हणून काही डाएट प्लॅन करतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला तुम्ही असे काही अन्नपदार्थ तुमच्या ह्याच्यातनं ॲव्हॉइड करता की त्याच्यामुळे तुम्हाला ॲनिमिया डेव्हलप होतो आणि ॲनिमिया जर का सातत्याने डेव्हलप झाला तर त्याचा हृदयावरती तुमचा परिणाम होतो. त्यामुळे डायबेटीसचं अति डाएट करणं ते सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे सातत्याने तुम्ही सर्व पॅथींची याच्यावरती औषधं घेऊ शकता, परंतु एक लक्षात ठेवा, ह्या ज्या लॅबोरेटरी टेस्ट आहेत या करणं फार महत्त्वाचं आहे वर्षातून एकदा तरी. कारण की बरेच जण मला असं सांगत असतात की मॅडम पूर्वी आम्हाला डायबेटीस होता आणि आता आम्हाला डायबेटीस नाही. तर अशांनीसुद्धा हिमोग्लोबिन बघायला पाहिजे वर्षातून एकदा तरी. त्यांनी आपलं 3 महिने गेले साठ वर्षातनं 2 वेळा तरी त्यांनी Hba1c बघायला पाहिजे. आणि एखाद्या डॉक्टरचा म्हणजे स्पेशालिस्ट डॉक्टरचा सल्ला हा तुम्ही घ्यायला पाहिजे, कारण की त्यामुळे जर तुम्हाला वेळेत जर का तुमच्या किडन्या फेल होत असतील किंवा यकृतावरती तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, फॅटी लिव्हर असेल, हार्टला काही प्रॉब्लेम सुरुवात झालेली असेल किंवा ब्रेनला काही प्रॉब्लेम सुरुवात झालेला असेल तर तो वेळेत कळेल. यासाठी वेळेत डायबेटीस कळण्यासाठी म्हणून आपल्या आधीच्या 3 महिन्यात आपल्या शरीरामध्ये ग्लुकोजचे काय आपला स्तर आहे, शुगरचा काय स्तर आहे हे कळायचं असेल तर ही Hba1c ही टेस्ट करणं फार आवश्यक आहे रक्तातलं. आणि यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. सर्व डायबेटीस रुग्णांनी आपलं Hba1c करून घ्या आणि हिमोग्लोबिन पण करून घ्या. आणि ते तुम्ही लॅब टेस्ट करता त्या ठिकाणी सांगा की समजा कुठल्या डॉक्टरकडे नाही गेलात तरी चालेल, पण समजा लॅब ती टेस्ट आल्यानंतर समजा ते म्हणाले की नाही तुम्ही डॉक्टरांना दाखवून घेणं आवश्यक आहे, तर स्वतःच्या तब्येतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. कारण की आपल्याला असं वाटत असतं की नाही माझा डायबेटीस कंट्रोलमध्ये आहे, माझा डायबेटीस कंट्रोलमध्ये आहे, परंतु डायबेटीस ही लाईफस्टाईल ही जी आहे ती कायमस्वरूपी आपण जरी योग्य पद्धतीने राखली तरी वय हे जे आहे ते वय कुणाला चुकलेलं नाही आहे. स्त्रियांच्यामध्ये मेनॉपॉजनंतर बदल होत असतात शरीरामध्ये, पुरुषांच्यामध्ये सुद्धा हार्मोन्स बदल होत असतात, स्ट्रेस आहे आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे ताणतणाव असतात आणि याचा आपल्या शुगरवरती आणि हिमोग्लोबिनवरती सारखा परिणाम होत असतो.
त्यामुळे तुम्ही जरी तुमचं वजन जरी सातत्याने खूप जास्त असलं तरीसुद्धा Hba1c करा. आणि समजा तुमचं वजन अलीकडे वाढतच नाही आहे असं तुमच्या लक्षात आलं असेल तरीसुद्धा तुम्ही Hba1c हे केलं पाहिजे. बघा, तुम्हाला यानंतर हे असे अनेक व्हिडिओज मी वेगळे वेगळे हेल्थवरचे सुद्धा करत असते, मोटिवेशनल व्हिडिओजसुद्धा माझे असतात, ब्युटी टिप्ससुद्धा मी देत असते. तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलबरोबर या आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्कीच तुम्हाला जर का काही कमेंट करावीशी वाटली तर नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.